सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. खंडग्रास चंद्रग्रहण भाद्रपद शुद्ध पंधरा रविवार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी असलेलं हे ग्रहण पूर्ण भारतातून दिसणार आहे. ह्या वेळेत ग्रहण काळात किंवा वेदकाळात आपण कुठले कार्य करावे कुठले नाही आजच्या व्हिडिओत पूर्ण माहिती जाणून घ्या. ग्रहणाचा पुण्यकाल. ग्रहण स्पर्शापासून मोक्षापर्यंतचा काळ म्हणजे पुण्यकाळ. वेदारंभ हे ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहारात सुरू होत असल्याने दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटांपासून ग्रहण मोक्षापर्यंत वेद पाळावेत. वेदकाळात स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जपजाप्य किंवा श्राद्ध ही कर्मे करता येतील. वेदकाळात भोजन निषेध असतो म्हणून अन्नपदार्थ खाऊ नये. मात्र वेदकाळात इतर आवश्यक असलेले गोष्टी तुम्ही करू शकता, जसे पाणी पिणे, मलमूत्रोत्सर्ग, झोप घेणे ही कर्मे करता येतात. बाल, वृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती किंवा गर्भवतींनी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून हे वेद पाळावे. ग्रहण काळात म्हणजे रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत या काळात पाणी पिणे, झोपणे किंवा मलमूत्रोत्सर्ग ही कर्मे करू नयेत. ग्रहण काळातील कृत्ये आता काय करावं बघा. ग्रहण स्पर्श होताच स्नान करावे. पर्वा काळामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावे. ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहण काळामध्ये म्हणजे पर्वकालामध्ये झोप, मलमूत्रोत्सर्ग, अभ्यंग, भोजन किंवा कामविषयक सेव कामविषय सेवन किंवा कर्मे करू नये. अशौच असता ग्रहण काळात ग्रहणासंबंधी स्नान, ना दान करण्यापुरती शुद्धी असते. ग्रहणाचे तुम्हाला राशीनुसार कसे फळ आहे बघा. तर मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभफळ आहे. तर मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्र फळ आहे. कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फळ आहे. ज्या राशींना अनिष्ट फळ आहे त्या राशींच्या व्यक्तींनी आणि गर्भवतींनी हे ग्रहण पाळू नये. बघा, आपल्या घरात जर का वृद्ध किंवा आजारी किंवा गर्भवती स्त्रिया असतील तर ह्यांनी काही कामे करू नये. म्हणजे काय, तर ह्या ज्या गर्भवती स्त्रिया आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारची भाजी किंवा बाहेर जाऊ नये, भाजी चिरू नये, अशा आपल्या काही ज्या वृद्ध लोकांनी सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या अगदी कडाक्याने पाळा. कारण काही गोष्टी आपण केल्याने आपलं कधीही वाईट होत नसतं. ज्या गोष्टी कटाक्षाने पाळायला सांगितल्या आहेत त्या नक्कीच पाळा. आणि ज्यांना कुणाला पाळायच्या नसतील तर ते आपल्या मनावर आहे, परंतु हा जो ग्रहण आहे तो आपल्या पूर्ण भारतातून दिसणार आहे. त्यामुळे प्रत्येकाला ग्रहण पाळणं अगदी गरजेचं आहे. ह्या काळात केलेलं जेवण दुसऱ्या दिवशी जेवू नये हे सुद्धा म्हटलं जातं, कारण त्याने विषबाधा होऊ शकते. कारण हा जो पिरियड असतो हा वातावरण खराब झालेला असतो, त्यामुळे त्या वातावरणाचा जो परिणाम आहे तो आपल्या जेवणावर सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे ह्या काळात आपण केलेलं जे जेवण असतं ते दुसऱ्या दिवशी त्या जेवणाचा वापर करू नये. आता बरेच लोक ग्रहण पाळतात किंवा कोणी लोक नाही पण पाळत. आता ह्या सर्व सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या तुमच्या मनावर आहेत, परंतु जो चंद्रग्रहण आहे तो ह्या वर्षीचा आपल्या पूर्ण भारतातून दिस दिसणार आहे. त्यामुळे आग्रह राहील की प्रत्येकाने हा जो ग्रहण आहे तो पाळावा. तर तुम्हाला ग्रहण काळ समजला असेल तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.